Shivlilamrut पारायण दिवस 7वा, अध्याय 13, 14 आणि 15. पूर्ण श्रवण कथा. श्री गणेशाय नमः. HarHarMahadev. जिथे गुरुचा आशीर्वाद असतो तिथे ओठांवर शिवनाम असते आणि अंतःकरणात श्रद्धा असते, तिथे भगवान शंकर स्वतः वास करतात. आज आपण शिवलीलामृतातील अत्यंत पवित्र असे प्रसंग ऐकणार आहोत. गुरुमहिमा, शिवभक्तीची खरी ओळख आणि शिवनामाची अद्भुत शक्ती. चला तर मग श्रद्धेने शिवकथा ऐकूया. कथा अध्याय 13, 14 आणि 15 एकसंघ. नैमिषारण्यातील पवित्र स्थळी शौनकादी ऋषी बसले होते. त्यांनी सूतजींना विनम्रपणे विचारले, हे महात्म्या, शिवभक्तीचा खरा मार्ग कोणता? सामान्य माणसालाही शिवकृपा कशी मिळते? सूतजी म्हणाले, ऋषींनो, गुरुशिवाय शिवमार्ग कळत नाही. गुरु म्हणजे चालता बोलता शिवच असतो. एक शिष्य स्वतःला मोठा शिवभक्त समजत होता. तो म्हणे, मी शिवनाम घेतो, मला गुरुची गरज नाही. काळानुसार त्याच्या आयुष्यात संकटे आली, मन स्थिर झाले, जप असूनही शांती मिळेना. शेवटी तो एका ज्ञानी गुरुकडे गेला. गुरूंनी त्याला फक्त एवढेच सांगितले, अहंकार सोड, श्रद्धेने ओम नमः शिवाय म्हण. गुरुकृपेमुळे त्याचे मन शांत झाले. त्याला जाणवले, गुरुशिवाय शिवज्ञान नाही. सूतजी पुढे म्हणाले, शिवभक्त कोण असतो? जो नम्र आहे, जो दयाळू आहे, जो दुसऱ्याचे वाईट करत नाही आणि ओठांवर शिवनाम ठेवतो. एक शिकारी जंगलात राहत होता. त्याला पूजा माहिती नव्हती. तो झाडावर बसून पाने तोडत असे. ती पाने खाली शिवलिंगावर पडत असे. तो रात्रभर जागा असे. नकळत त्याच्याकडून उपवास आणि जागरण आणि बिल्वपत्र अर्पण होत होते. भगवान शिव प्रसन्न झाले. हा माझा खरा भक्त आहे. ऋषी आश्चर्यचकित झाले. सूतजी पुढे म्हणाले, सर्व साधनांमध्ये श्रेष्ठ साधन कोणते असेल तर ते म्हणजे शिवनाम. भस्म, रुद्राक्ष, व्रत, पूजा हे सर्व महान आहेत, पण जर काहीच शक्य नसेल तरी फक्त म्हणा शिव शिव. एक स्त्री आयुष्यभर पाप करत राहिली. शेवटी मृत्यू जवळ आला. तिने शेवटच्या क्षणी शिव म्हटले. ताबडतोब शिवदूत प्रकट झाले आणि तिला घेऊन गेले. सूतजी म्हणाले, जो शिवनाम घेतो तो शिवाचा होतो. ऋषींच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्यांना समजले, गुरुभक्ती, नम्रता आणि शिवनाम हाच शिवप्राप्तीचा सोपा मार्ग आहे. आणि म्हणूनच म्हणतात, ज्याच्या जीवनात गुरु आहे, ओठावर शिवनाम आहे आणि मनात श्रद्धा आहे, त्याच्यावर शिवकृपा निश्चितच आहे. आपणही ओम नमः शिवाय जपूया, जीवन शिवमय करूया. हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हर हर महादेव. आज श्री शिवलीलामृताचे पवित्र पारायण पूर्ण झाले. हे भोळ्या शंकरा, जाणते अजाणतेपणी झालेले दोष क्षमा कर. या पारायणाचे जे काही पुण्य असेल ते माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, आई वडील, भाऊ आणि सर्वांच्या संरक्षणासाठी अर्पण करीत आहे. माझ्या जीवनातील दुःख, संकट, अडथळे दूर करून माझ्या मनात सदैव तुझे स्मरण राहो, ही प्रार्थना.